अरे कुठं पेपरला पाय पाय निघाला आत्ताच्या काळात परीक्षेला जाताना पप्पा मी परीक्षेला निघालो बाहेर बाहेर पोरा सगळा अभ्यास झालाय ना तुझा होय पप्पा सगळा अभ्यास झालाय माझा पहिला नंबर येणार आहे माझा ओके ऑल द बेस्ट थँक्यू थँक्यू सर आलो मी पेपरला काय राणा आलाय का एवढ्या उशीरा येतात काय पेपरला चल चरी गे नको नको सर मारायच्या जुन्या काळात परीक्षेला जाताना अरे कुठं निघालाय सजून निघालय पेपरला बापूजा पाय धर पाय बैठ हा ओय कायच काय मला तुम्हीच म्हटला की पाय धरून पाड पाय पायझण पाड ना पायझर पाय पण म्हणते बर बर अभ्यास झालाय का अभ्यास कोण करते बापूजी कॉपे घेऊन निघाले कॉप्या कॉफी करताय श्री बिन कॉपी करता पासून दाखव बुलेट घेऊन देतो तुला भरभर बर चालतंय बिन कॉपी करता पासून दाखव तू हा ते कस ही काय ही काय गायड घेऊन निघाल या अरे कॉपी करताना गावलं तर माझी इज्जत की इज्जत आहे तुम्हाला इज्जत आहे तुम्हाला इज्जत आहे पेपर आता काय कांडाली ती सगळ्या कॉपी गायड बिर काढून घेतलाय मास्तर आलो मी पेपरला ये एवढ्या उशीर आलाय शिंग माकडा अय मास्तर जादा बोलले का नाही वर ठोक तु

काय डर पोरा तुला बापूजी या मास्तर मारलं मला मास्तर बापू किलो जुन्या काळात लव मॅरेज केल्यावर आजे ही बघ लगीन करून आलो मी वा पोरा चांगलं केलं बरं अजे ता दात माफ ठेऊन जा माप उलटून नात घे तुझ्या दात सुनाला आधी नाव घेऊन दे बर बर घेते ना देवाला चालत जातात त्याला म्हणतात वैभव वैभवरावांचं नाव घेते माझे आज सचल वारी वा एक नंबर नाव घेतलं थांब मी पण नाव घेते नाव जळ्यात माग माळ मनाची सुन बाय माझी गुणाची एक नंबर एक नंबर चला चला ये बाय बायको छान मला था आणते का डोकं धक्ती हा हा वाढते जेव्हा ए सुनबाय मला त्या दे आजी मला आता जरा काम आहे थोड्या वेळाने देते थमदार तुला धावतेच काय अरे मातारे निवडून बसले